मैत्रिणींनो, लहानपणापासून आत्तापर्यंत आपण सुद्धा किती बदलत गेलोय. म्हणजे बालपणी जसं आपले आईवडील सांगतील तसं वागणाऱ्या, त्यांच्या परवानगीशिवाय कोणतीही गोष्ट न करणाऱ्या अल्लड आपण. मग जसं जसं वय वाढायला लागलं तशी स्वतःची ठाम मतं बनवून त्या मतासाठी भांडणाऱ्या आपण. लग्न झाल्यावर सासरी आल्यावर सुरुवातीला थोड्या बिथरलेल्या, स्वतःची इमेज चांगली राहावी म्हणून धडपडणाऱ्या, सगळ्यांना मदत करणाऱ्या, सगळ्यांच्या मर्जीत राहायचा प्रयत्न करणाऱ्या आपण. मग जसा संसार सुरू झाला तसा अंगात थोडा धाडसीपणा येऊन स्वतःचे निर्णय स्वतः घेणाऱ्या, घरातल्या छोट्या मोठ्या कुरबुरी तिथेच मिटवून टाकणाऱ्या, मुलांना वळण लावणाऱ्या, नवऱ्याला नीट हाताळणाऱ्या, थोरा मोठ्यांना सुद्धा न दुखवता पण आपलं काय खरं आहे ते समजावून सांगणाऱ्या पोक्त झालेल्या आपण. अल्लडपणा, तारुण्य आणि आताची पन्नाशी असे आपण सुद्धा कितीतरी टप्पे पार करत करत इथपर्यंत आलो. आणि आता या टप्प्यावर मात्र मन असं झालंय की कुणी आपल्याला चांगलं म्हणतंय, वाईट म्हणतंय, कुणाला आपण आवडतोय, नाही आवडतोय, आपली मतं पटतायत की नाही पटतायत, या कशाचाही फरक पडत नाही. महत्त्वाची असते ती फक्त स्वतःची मनशांती. परमेश्वरासमोर उभं राहिल्यावर सुद्धा हात जोडून आपण फक्त सुख, समाधान आणि शांतीच मागत राहतो. कारण सगळ्या मागण्यासारख्या गोष्टी परमेश्वर आपल्याला देत जातो आणि आपल्या नशिबात असेल ते आपल्याला मिळत जाते. एवढा शहाणपणा तरी आपल्या अंगी आतापर्यंत आलेला असतो. त्यामुळे इथून पुढे सुद्धा आपण जेव्हा म्हणतो हे बदललंय, ते बदललंय, सगळंच बदलत चाललंय, तेव्हा लक्षात ठेवायचं आपण सुद्धा खूप बदलत आलोय. अल्लडपणा सोडून आजच्या या पोख्तपणापर्यंत आणि इथून पुढे आपली खरी मॅच्युरिटी सुरू झाली, सेकंड इनिंग सुरू झाली आता समोर येणाऱ्या सगळ्यांना समजून घेण्याची. बघा पटतंय का?